नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. मोरे नगरात वीज कंपनीच्या हलगर्जीपणाविरोधामध्ये ग्रामस्थांचा आक्रोश. बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील वीज कंपनीच्या हलगर्जीपणाच्या विरोधामध्ये नागरिकांचा आक्रोश बघायला मिळत आहे. महावितरणाला सात दिवसाचा अल्टिमेटम, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा. मोरेनगर येथील आदिवासी वस्तीवरील घरावरून गेलेल्या धोकादायक वीज तारामुळे बारा जून रोजी वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं शॉर्ट सर्किट होऊन तब्बल वीस ते बावीस घरातील मीटर, पंखे, इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या जळून खाक झाल्या आहेत. यात कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र इलेक्ट्रिक वस्तूंचे मोठे प्रमाणात नुकसान झाले आहे. या अगोदरही या तारांचे शिफ्टिंग करण्यासाठी ग्रामपंचायतीमार्फत वारंवार निवेदन देण्यात आले होते, मात्र महावितरणाकडून कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नाही. या पार्श्वभूमीवर सोळा जून रोजी ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून महावितरणाचे उपकार्यकारी अभियंता यांना निवेदन देत जळून खाक झालेल्या वस्तूंचे पंचनामे करून भरपाई देण्यासाठी आणि तसंच तातडीनं वीज पोलाचे शिफ्टिंग करण्याची मागणी केली आहे. अन्यथा सात दिवसात कारवाई न झाल्यास मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा यावेळेस महावितरणाला मोरेनगरच्या ग्रामस्थांनी दिला आहे. या निवेदन देतेवेळी सरपंच वैशाली देवरे, माजी उपसरपंच किरण मोरे, ओबीसी सेलचे अध्यक्ष सुरेश मोरे, माजी सरपंच बाळासाहेब देवरे, उपसरपंच महेंद्र माळी, सुरेश आहिरे यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक यावेळेस उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी मोरेनगरहून भैयासाहेब माळी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.